व्हिडिओ तर काढायला त्या गजब बेजती पण करता म्हणा बरं. हो, कसला भारी सिनेरिओ झालेला आहे एकदम. आका घाट धुक्यामध्ये आणि पावसामध्ये हडप झालेला आहे, हडप. सिनेमॅटिक शो चालू आहे दादाचा. <laughs> ए सिनेमॅटिक काढ राहिलाय.
अहो माणूस पा.
आणि अरे काही दिसा ना पुढं. अर्धा धबधबा.
हा, थांबा ना, थांबा.
ए, रस्त्यात नको थांबवा.
बापरे, माणूस आहे का काय एवढे या पाण्यामध्ये त्या प- ए, इथे शंभर शंभर रुपये रन करून भेटत.
नाही नाही, यातून थांबू वहिनी आपण. हे बघा
आपल्या तिकडेच भेटत आहे आता.
इथे ना धबधबा आहे. आम्ही काय पावसात भिजणार नाही जास्त असं वाटायला. धबधबा काय तुफान आलेलं आहे वरून. अरे बाप, अरे वर जायला पण नाही दादा.
हो, नका वर काय नाही.
खालची पब्लिक पा, पब्लिक पा, पब्लिक स्टँड चालू आहे सगळ्यांचा. इथं बघायचं काम चालू आहे. फोटो आमची गाडी पण घ्यावं तुमच्या फोटोमध्ये. <laughs> आम्ही H R P C number plate बसवली तरी पण. ए महाराष्ट्राची शान लालपरी. चलो आता आम्ही चालू पुढच्या साईडला अजून. हे धबधबे आल्यावर थांबू जर पाऊस थोडा कमी झाला तर, आणि कारण फुल पाणी आहे तिथं. ए पोराव
याला काही दिसलं का आंबा आंबा कर.
त्याला हांबा दिसते सगळीकडं.
लाईट लाव लाईट.
त्याला बोगदा बोगदा एक नंबर व्ह्यू आहे बोगद्यामध्ये. आता बोगद्यात पावसामुळे काय दिसणार तर नाही बोगदा तसा पण. चला जाऊया आता, आलोय तर आपण
आणि आपली सेल्फी स्टिक कुठे आहे?
घरी. <laughs> आमची ब्लॉगिंग अशी काय, आमच्याकडे सगळे सामग्री आहे पण सगळी घरी. इथं दरड कोसळली पा,
हा ना.
हे दरड कोसळलेली. आता आम्ही चाललो पुढं. आता बोगदा आलाय, बोगदा इथं बोगदा आहे बा का दादा. या बाई इथं बोगदा आहे, आला आला बोगदा आला. आपण आधी खाली जाऊन येऊ, मग इथं थांबू बा का आल्यावर. ए तुम्ही भिजायचं नाही म्हणताय आता, काय तुमचं काय करावं तरी काय. अरे निकी बावा फुल्ली अबाई इथं बोगदा कसला भारी. पण काय करू शकते नाही का, एवढं पाणी चालू आहे कंटिन्यू म्हणलं.
पाणीपेक्षा ना मला
एवढा पाऊस चालू आहे ना तर विचारात सोय नाही फार. अरे या वर्षी बघ ना दादा यांनी, हा ना आज एवढा तुफान पाऊस चाललाय का विचार सोय नाही.
त्यात आजच पाऊस लागलाय.
होय दादा या बाई यांनी या वेळेस नाली काढून दिली पाहिजे साईडनं पाण्याला, नाही तर पहिले नव्हती एवढी, म्हणजे नव्हतीच डायरेक्ट. आता नव नव्हती ना.
नाही, आपण आलो तेव्हा पाऊस जास्त नव्हता ना.
अरे नाही पण नाली पण नव्हती दवा. या बाई स्टॉपसाठी जागा आहे म्हणजे.
तर तिथं
अ तिकडं पा कसल्या गाड्या दिसत्या, व्ह्यू व्ह्यू बघा व्ह्यू. अय शपथ गाड्या दिसत्या का नाही माहित नाही, कॅमेरा नाही हे करत राहिला.
हा ना, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
ओ का धबधबा दिसू राहिला, झरणा कसला भारी दिसतोय राव तो, एकदम दुधासारखं डवळ डवळ पाणी दिसतंय.
तिथे घे ना गाडी, घे ना.
अरे बाप, काय नजराना आहे भाई. ओ अरे इकडं पहा आता किती मस्त दिसते या साईडला. अरे इथं पाणी पा किती फ्लो निघू राहिलं वरून, पाण्याचा फ्लो काय खतरनाक असेल. पण थांबायचं नाही राहत अशा ठिकाणी म्हणा. आम्ही चाललो पुढे आता. एवढा पाऊस चालू आहे ना. अरे इकडं लाईन कसली भारी दिसू राहिली.
हो, तुम्ही गाडी चालवा.
कसला व्ह्यू आहे इथं.
थांब रे अनिल इथं.
नाही रे थांबायला अलाउड नाही इथं तसं पाहिलं तर. अरे हे खरी आयुष्यात माझ्या हे करू राहिल्या बा का. पण थांबायला राजे नको बाबा इथं थांबायला.
ए थांब ना अनिल.
येताना थांबू, थांब ना, येऊन पुढे चक्कर मारून मग थांबू. ब्लॉग एडिट करायला लय बेकार हलवायचे एवढे व्हिडिओ झाले ना.
किती भारी आहे ना.
दादा काय झालं रे?
नको व्हिडिओ नको बाबा मला.
काय काय झालं?
का तू काढली आता पाणी आला.
अरे अनिल हे बघ. थांबव.
काय दिसत नाही पुढे, गाडी कुठे चालली ते. अरे ते नंबर हे बघा ना इथं किती मस्त व्ह्यू झालाय. तर आम्ही ना इथं थांबलोय मस्त की खाली आलोय. तिकडं वरती तर फुल पाऊस चालू आहे, त्यामुळे काय थांबून काय फायदा नाही, गाडी गाडीच्या बाहेर पण निघू शकत नाही. तर आहे ना इथं बघा ना ढग कसे असे इकडून खालून वर येऊ राहिले. स्पीड पण बघू शकतो, असं फुल स्पीडमध्ये ढग वरती येऊ राहिले ना. आणि कंटिन्यू पाऊस चालू होता. आता आम्ही इतक्या दोन मिनिटात एकदम एकदम चित्र चेंज झालेलं आहे दोन मिनिटातच. एकदम ढग स्पीडनं वरती जाऊ राहिला. बघा इकडे हवा आमचा फोटो काढतो. इकडे अविना दादा अंशला घेऊन आला. इकडे वहिनीचा व्हिडिओ काढतो आमच्याला. हे पण ब्लॉग टाकणार आहे मस्तपैकी. आणि आपल्या ब्लॉगला भरभरून प्रेम भेटलं पाहिजे ना. आता एवढा तुमच्यासाठी खर्च करून आम्ही डायरेक्ट माळशेजला पोहोचलोय. आणि धबधबे पाहू शकताय किती मस्त दिसतंय, सगळं पाणी रोडवरती जाते.
हा, हे तुमच्यासाठी फक्त खर्च केला यांनी
होय, ते ढग बघ आपल्या जीव राहिले.
हा ते ढग पहा ना मस्त येऊ राहिलं आपल्याकडं. एक नंबर व्ह्यू आहे. आणि मजा तर आली बाई. ट्रिप म्हणजे सक्सेसफुल आहे आमची आता एवढ्या व्ह्यू वरती पाहून.
आतापर्यंत.
कसं वाटतंय वहिनी तुम्हाला?
मस्त वाटतंय, एक नंबर.
एक नंबर. खरा ना आपला माईक आणायला आला होता ब्लॉगसाठी, नुसते घेऊन ठेवले आहे मी सगळं सामग्री नाही का. पाऊस आता इथं ह्या धुका हटल्यामुळे ना एकदम मस्त दिसायला लागलं. म्हणजे आम्ही जेव्हा आलो ना इथं सगळं असं धुक्यानं भरलेलं होतं, मग काहीच दिसत नव्हतं. पण आता एकदम भारी दिसायला लागलं, एक नंबर. हे ढग पा वहिनी, तो धबधबा पा वरून पडून राहिला, कसं पाणी आले ते पाणी पा ना वरून पडतंय खाली, पण पाणी सुद्धा दिसत नाही. ते बाई ते वर पाय खाली, पण पाणी सुद्धा फेक.
तर आता ना एकदम धुकं आटलंय आणि फोटो मस्त येते. हे काढते नाही राव मा फोटो कोणी.
आंबा आंबा.
काय करू राहिले म्हणजे काय दाखवू राहिले तुम्ही एवढं झूम करून तिथून? मला तर काय दिसा ना, सगळे धबधबे दिसू राहिले. फोटो बिटो काढले तुम्हाला दाखवलंच मी. पण आता पुढे चाललोय आम्ही नेक्स्ट पॉईंटसाठी. आता आम्ही आता पूर्ण खाली उतरून चाललोय श- माळशेज घाट. आता खालच्या साईडला जाऊन पाहू काय आहे. अजून काय कधी गेलो नाही आम्ही. जाऊ तिथं परत रिटर्न फिरून परत येताना तुम्हाला सिनेरिओ दाखवतो. दोन तीन ब्लॉग होते ना आपले, लय मोठमोठे ब्लॉग होणार आहे, त्यामुळे आपण दोन तीन पार्टमध्ये कन्वर्ट करू त्यांना. पण आता कंटिन्यू करा तुम्ही. काय साठी थांबलोय आणि आता आमच्याकडं मस्त दोन हजार चंदन लागलंय आम्हाला. आम्ही दोघं होतो पुढे बसलो आणि दोघांनी सीट बेल्ट लावलेला होता. तर आमच्या अशा दोघांच्या पद्धतीने दोन हजाराचं चलन आम्हाला झालेलं आहे. आणि आता त्याच्या पडलं तर आम्ही बुट टाकायला आलोय. खरे दादा एक्सप्रेशन लेस झालेला आहे डायरेक्ट. हे पाना कसं जीव घालताय माणसं आतमध्ये. वहिनी तेव्हा तुम्हाला जीव घालताय ते पाहताय तिकडून. तेव्हा तेव्हा ते पाहू राहिले. अरे ती गाडी चावू राहिले त्या गाडीची. याला ना एक बिस्किटचा पुडा खाऊ घातलाय तर हे सगळे आता मागत लागले. आणि आमचा शिंगरू काय करतोय, जेवण केलंय, पाण्या उकदलाय, पाण्या वाढायला, पाण्याच्या बाटलीतून पाणी वाढायला. वहिनी पण ब्लॉग घेऊन राहिलं.
आमचं आणखी नाही इथं जेवण केलंय, वरण भात खालाय ना, आता पाणी प्यायला कुठला इकडे एवढं आलं.
वांद्र पण किती मस्त वांद्र, वांद्रचे दिसते वांद्री वांद्र वांद्र वांद्र. या बा आमचा अंशू बोलित, अंशू बोलव रे वांद्राला, वांद्राला बोलव. तर आता आम्ही आलोय गणपतीच्या याला लेण्याद्रीला, गणपतीच्या नाही लेण्याद्रीला आलोय. तर आम्ही आता लेण्याद्रीला जायसाठी कपडे पण आणले होते, चेंज केलं इथं आल्यानंतर. आणि आता आम्ही चाललोय वरती. ए म्हातारा माणूस, म्हातारा माणूस. दादा तू करत नाही का सेम लुक दिसतोय म्हातारा माणसासारखा तुझा.
हा का?
हम्म काय म्हणतो तुला,
मला काहीच नाही म्हणायचं.
दिसतोय का नाही म्हातारा माणसासारखा असं म्हणायचं मला.
हो, मी हे नांगण घेतलंय का?
आता भिजू त्या गाडी लॉक करू ना चांगली.
हो, द्या इकडे चावी, मी नेऊन.
तो चला आता आम्ही चाललोय मस्त वरती आलोय आणि या क्यू आरवरून आम्ही तिकीट काढतोय. तसं इथं काउंटरवरून काढलं तर पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि इथं जर स्कॅन करून काढलं तर फक्त वीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. तर आम्ही अशा प्रकारे पर पर्सन वीस रुपयाने तिकीट काढलेलं आहे आणि ते दाखवायचं पण आहे. सो चला आता आपण जाऊया वरती चढून मस्त लेण्याद्रीला वरती जायचं आपल्याला वरती त्या तिथपर्यंत. इकडं बरेच अंतर मी भरपूर लेण्या वरती बघायला. आता लेण्या बघूया. आता लेण्याद्रीला आलो आम्ही, पन्नास सत्तर एक पायऱ्या झाल्या.
खराब झालं मस्त. त्यात अंशूला घेऊन आलो तुम्ही. वणी मस्त इथं निवांत बसले. अंशूला अंशचा पप्पा घेऊन गेला वरती, बघा एकदम वरती दिसतोय नावी दादा. आम्ही इथं बसलो टाइमपास करीत दादा. चालतं बघा इथं अंशू, अंशूचे पप्पा आरामाला थांबले, इकडं वहिनी, तिकडे आवी दादा आणि इकडं मी. खूप थकलोय. आवी दादा एकटाच आहे, काहीच नाही त्याच्याकडे, लई पळतोय पुढे पुढे.
बॅग आहे त्याच्यात.
इकडे आहे त्यामुळं.
आमच्या चरबी लय झाली, सगळ्यात जास्त चरबीवाला माणूस. अंशू काय म्हणायचं तुला मग? चला म्हणा एकदा तो वर पाऊस आलाय भिजवशान मला म्हणा. चला रे चला पण. तर ना आता आम्ही दर्शन केलंय मस्तपैकी आणि आता निघालो परत खाली गाडीकडे. आता जायचं आपल्याला रिटर्न पुण्याला. बाद झालं, लय फिरलो, कांड पण केली बरेच लय. चला आता वहिनी दादा कधी त्याला इथं लयच काय घेऊन आले लयच आहे इथं गँग यांच्या. तांबाखू त्याला म्हणा चुना मळून लावू त्याला. चला अरे लई चालल्या वांद्रा आता. ए, चला ना स्टॉप का झाली तुम्ही? मोबाईल बॅग बिग बघा बघा इथं कुठे तंबाखूवाला खाली वय. अरे चुना पण आहे त्याच्यात काय? अरे झाकण काढलं त्या डब्याचं.
तंबाखू घेतला त्यांना काढून.
ओ डबा घ्यायला आला तो आता. कसं त्याचा पप्पा डोक्यावर म्हणजे खांद्यावर बसून घेऊन आलाय. त्याची मम्मी हात आली चालली मस्त पैकी एकदम मस्त. ओके हा काहीच नाही तर घेतलं. अरे अरे काका पडले असते आता. पण त्यानं घाबरवलं त्यानं या या दोंड्यानं घाबरवलं. ओय कॅमेरा लोट राहिला हवेनं. हो
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
आम्ही बसलोय परत इथं. कुठं चाललोय बारीक पोर बघा थांब रे, हे बारीक पोर इकडे बसलंय, पण हे बारीक पोर इकडे पाणी बाटली पण अरे सांडला.
हा जिरा आहे का?
हा घ्या, विदाउट जिरा आहे ना, त्या जिरेवालेच बनवले सगळे. तर आम्ही आता ना सरबत पितोय. Cheers guys, cheers cheers guys.
कडून पार्टी बरं का.
लेण्याद्रीचं पण दर्शन अशा पद्धतीनं ओके झालंय. आणि इथं आम्ही मस्त आता आम्ही चाललोय घरी, पण आम्ही इथं मस्त नाही का सरबत पिलो, परत भरपूर खायला म्हणजे देव प्रसाद वगैरे घेतलाय, पेढे वगैरे, काकडी पण घेतली.
आणि आता आम्ही इकडं.
आणि इकडे दादापाशी आवी दादापाशी अंश बसलाय आणि दादा ते मागे. सो आता आम्ही डायरेक्ट घरी निघणार आहे आता, कारण वाजले साडेपाच साडेपाच वाजले आणि आता परत लय टाइम लागणार घरी आणि आपल्याला चाकाची ट्रॅफिक पण ट्रॅफिक पण झेलायची अजून
नको तिकडे नको अंशू.
हा तर आम्ही आता आत्ताच लेण्याद्रीवरून आता थोडी
मस्तपैकी. चलो बाय बाय. इथं आलोय कोणतं हॉटेल आहे हे?
महादेव.
महादेव
महादेव हॉटेलला आलोय, महादेव. तर आता आम्ही स्पेशल चहा प्यायसाठी इथं थांबलोय आणि आता चहा घेणार आहे मस्तपैकी. तर आता आम्ही चहा घेतोय, यांनी कॉफी सांगितली, आम्ही फुल टी सांगितलं. टीची क्वालिटी एकदम मस्त आहे आणि आल्यावर तुम्हाला दाखवीन मी. तर आम्ही एवढे बसतोय, सांगितलं ना कॉफी सांगितलं.
सांगितलं. दोन चहा दोन कॉफी.
ऐशू
बाय बाय कर.
हे बाई, हे पा क्लिपा चोरी ते आमच्या घे मागत आहे. कॅफे आणि चहा आलेला आहे आणि चहाची क्वालिटी एक नंबर आहे बघा. फुल चाय फुल. एवढे पण चहासाठी थांबलेले. आता करता हे काय म्हण, टिश्यू पेपर नको मला. उद्या उद्या तुमच्या ऑफिसमधला कोणी ब्लॉग पाहिला पाहिला आमचा. दादा चहा सांड ना. मी पा ताडी माडी केली. ओय चहा पाप वार वहिनी.
ये घे तुला, ये घे धर आणि पी.
दादा तू जपा का तो आजच्या याच्यावरती असं हे बनवून नाही देते का कॉफीला?
नाही नाही,
काय नाही दूध आहे काय हे आप तिथे पा.
अरे कॉफी टाकते त्याच्यात.
ए, चहा एक नंबर आहे रावडी. अरे घरी काय म्हणायचं तुला? काळा काळा दिसतोय. आयुष्य बाय बाय कर.
तुझ्या इतकं.
हा.